मतदानाचा दिवस आहे, काय सांगाल नागरिकांना, काय आव्हान कराल?
आव्हान का आता सगळेजण मतदान करतात, अतिशय प्रचंड उत्साहामध्ये shivdi विधानसभे मतदान चालू आहे आणि इथे शिवसेनेचा भगवा पुन्हा डौलाने फडकणार, महाविकास आघाडी विजयी होणार यात दुमत नाही. प्रचंड प्रमाणावर सैनिक मेहनत करतायत, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मेहनत करतायत, त्यामुळे विजय हा शिवसेनेचाच, महाविकास आघाडीचाच निश्चित आहे.
नुकतेच उद्धव साहेब इथे येऊन गेले, उद्धव ठाकरे, त्यांनी देखील तुमची भेट घेतली, इथली नागरिकांची भेट घेतली, काय सांगाल?
ते त्यांची प्रत्येक निवडणुकीमध्ये एक सदिच्छा भेट असते आणि त्यांना जिथे वाटते त्या तिथे ते येऊन सदिच्छा भेट देऊन जातात. तशी आजची सदिच्छा भेट होती. शिवसैनिकांचा उत्साह, कार्यकर्त्यांचा उत्साह वाढतो आणि त्यामुळे अधिक जोमाने कामाला लागतात. त्यामुळे साहेबांची भेट ही आमच्याकरता अतिशय महत्त्वाची आहे.
नक्कीच. आता जर का आपण पाहिलं तर राज्यात अनेक ठिकाणी नेते जे निवडणुकाचे उमेदवार आहेत त्यांच्यावर हल्ले झाले किंवा गाड्यांवर हल्ले होत आहेत किंवा त्याचबरोबर काही ठिकाणी पोस्टर, बॅनर इथे काळं फासलं जातंय किंवा ते फाडले जातात, याबाबत तुमचं मत काय?
महाराष्ट्राचे गृहमंत्री हे पूर्णतः निष्क्रिय झालेले आहेत, पूर्णतः ते फेल झालेले आहेत. कारण महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था अतिशय खालच्या स्तरावर आलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या या मुख्यमंत्र्यांनी मागेच राजीनामा द्यायला हवा होता, परंतु त्यांनी दिला नाही. परंतु महाराष्ट्राचे जे गृहमंत्री आहेत ते गृहमंत्री हे गृहमंत्री म्हणून काम करत नाहीत, तर ते तोडफोडीच्या कामामध्ये जास्त बिझी आहेत आणि जे काम करायला पाहिजे ते त्यांच्यानी होत.